एकदा अवश्य भेट द्या Swarajya hotel, D K stop, Malegaon.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य.
टेहरे फाट्याजवळ पोलिसांची कारवाई, वीस लाखाचा अवैध मद्यसाठा जप्त. मालेगाव, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज सकाळी साडेसहा वाजता टेहरे फाटा, धुळे ते नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनवर मालेगाव तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैध मद्यसाठा जप्त केला. पोलीस शिपाई श्रीकांत पांडुरंग कोळी यांच्या तक्रारीनुसार लाल व पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा आयशर टेम्पो वाहन क्रमांक एन एल शून्य एक ए सी अठ्ठावीस बहात्तर संशयावरून अडवण्यात आला. तपासणी दरम्यान वाहनातून तब्बल अंदाजित रक्कम वीस लाख रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा आढळून आला. Royal Challenge classic premium whisky साठ बॉक्स सातशे पन्नास मिलीचे ऐंशी रुपये किमतीचे बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे आणि पंधरा बॉक्स तीनशे पंच्याहत्तर मिलीचे, एकूण किंमत दोन लाख छत्तीस हजार. Master blender signature rare whisky अठ्ठेचाळीस बाटल्या, प्रत्येकी रुपये तीनशे पासष्ट, एकूण किंमत सत्याऐंशी हजार सहाशे रुपये. McDowell number one original branded whisky पंधरा बॉक्स सातशे पन्नास मिलीच्या आणि वीस बॉक्स एकशे ऐंशी मिलीच्या, एकूण किंमत दोन लाख अडुसष्ट हजार रुपये. प्राईड व्हिस्की पाच बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे, एकूण किंमत अठरा हजार सातशे साठ असून सदर टेम्पोची बाजारातील किंमत बारा लाख असून ते जप्त करण्यात आले आहेत. सदर मुद्देमाल बेकायदेशीरपणे वाहतूक होत असल्याचा संशय असून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
साडेपाच सहाच्या सुमारास नाकाबंदी दरम्यान मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी एस I Chavan साहेब आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी एक संशयित वाहन अडवण्याचा प्रयत्न केला.
मालेगाव पोलिसांच्या या कारवाईमुळे मोठा अवैध मद्यसाठा रोखण्यात यश आले आहे.
ते वाहन चाळीसगाव फाटा इथे अडलं नाही, त्यांनी पाठलाग करून पुढे टेहरे फाटा या ठिकाणी ते वाहन अडवलं आणि त्या संशय संशयित जे वाहन होतं त्याच्यातले ड्रायव्हर आणि क्लीनर हे त्यावेळेस पळून गेले आणि वाहन त्यांनी तिथे त्याच जागी ठेवलं. तर त्याचा संशय आल्याने त्या त्याला सील होतं, त्यामुळे त्यांनी ते पोलीस स्टेशनला आणलं आणि परत तिथे पोलीस स्टेशनला त्याचा पंचनामा केला असता ते वाहन उघडून पाहिलं असता त्या वाहनामध्ये विदेशी दारू आढळलेली आहे. वेगवेगळ्या ब्रँडची आणि वेगवेगळ्या किमतीची दारू आहे आणि त्याची एकूण किंमत साधारण वीस लाख बहात्तर हजार आहे.
ही अंदाजित किंमत आहे आणि बारा लाखाची टेम्पोची किंमत असं मिळून एकूण बत्तीस लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याचा पंचनामा करून एफ आय आर झालेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. हा माल कुठून आला, कुठे चालला याबाबत पोलीस तपास करत आहेत. आमची टीम जिथून फॉरवर्ड लिंकेजेस आणि बॅकवर्ड ज्या लिंकेजेस आहेत त्याचा कसून तपास करणार आहेत. आणि ही जी दारू आहे ही बनावट आहे किंवा खरी आहे याबाबत सुद्धा आम्ही एक्साईज डिपार्टमेंटची मदत घेऊन आम्ही पुढील तपास करू.
सर, वाहन वाहन क्रमांक.
धन्यवाद. त्याचं जे वाहन आहे, वाहन क्रमांक याचा N L zero one A C अठ्ठावीस बहात्तर, याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते ॲड्रेस आहे तो कोहिमाचा दाखवतोय, परंतु हे तपासात पुढे निष्पन्न होईल की काही खऱ्या गोष्टी आहेत, डॉक्युमेंट्स किती खरं आहे किती खोटं आहे, ह्या पुढे तपासात निष्पन्न होईल.